राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस आहे. विधानसभेचं कामकाज सुरू आहे. भाजपाचे आमदार रमेश पोवार हे उमेदच्या महिला आंदोलनावर सभागृहात बोलत होते. त्याचवेळी मागे भाजपाच्या आमदार Meghana Bordikar यांनी फाईलमध्ये काहीतरी लिहिलं आणि त्यात पैसे ठेवले. ते पैसे का ठेवले? त्यानंतर त्यांचा हा व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर खूप व्हायरल झाला. यामागचं सत्य आता समोर आलंय. सभागृहात भाजपा आमदार राम कदम यांनी यावर आक्षेप घेतलेला आहे.
मेघनाताई बोर्डीकर या ठिकाणी सदनात उपस्थित होत्या आणि समोर कोणी सदस्य भाषण करत असताना त्यांचा एक व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाला. काय हा व्हिडिओ? आज सकाळपासून त्यांच्या अंगात ताप आहे, अंगात कणकण आहे, म्हणून औषधं मागवण्यासाठी त्यांनी हजार रुपये काढले आणि शिपायाला दिले आणि सांगितले की बाहेर माझा पी ए आहे त्याला द्या आणि औषधं घेऊन या. हा काय अपराध आहे? पण समाज माध्यमांमध्ये अशा चुकीच्या पद्धतीने तो व्हिडिओ पसरवण्यात आला, काही टीव्हीवर देखील दाखवण्यात आला. त्यामुळे अशा पद्धतीने चुकीचा भ्रम पसरवणारे पसरवणारी समाज माध्यमं यांना अध्यक्ष महोदय या सदनानं समज देण्याची आवश्यकता आहे आणि ती समज आपण द्यावी.
मात्र त्याची तोडमोड करत तसंच त्यामागचं सत्य जाणून न घेता माध्यमांनी हा व्हिडिओ व्हायरल केल्याचा आरोप राम कदम यांनी केलेला आहे. तसंच या संदर्भात मेघना यांनी सभागृहातही स्पष्टीकरण दिलं आणि त्या संदर्भात ट्विट करत तब्येत बरी नसल्यानं ते पैसे औषध आणण्यासाठी दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.